मराठवाडा वार्ता डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापूर तालुक्यातून जल जीवन मिशन योजनेअंतर्गत अर्धापूर तालुक्यातील सर्व गाव झाले खड्डेमय. सीसी रस्ते चांगले असताना ते खंदून जल जीवनची पाईपलाईन टाकण्यात आली. दोन वर्ष झाले सीसी रस्त्याची आतापर्यंत गुत्तेदारांनी दुरुस्ती केली नाही म्हणून तालुक्यातील पूर्ण रस्ते खड्डेमय झालेले आहेत. रस्त्याने चलजाता येणे चालले मोठे खड्डे व चाऱ्या झाले आहे आणि चिखल पाणी खूप झाला आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा जाता येणार चालले ये जा करणाऱ्या छोट्या लेकरांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना, महिला व पुरुष, ज्येष्ठ नागरिकांना रस्त्याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अर्धापूर तालुक्यातील सर्व गावातील ग्रामपंचायतीने याकडे काळजीपूर्वक लक्ष दिले नाही व गुत्तेदार सुद्धा जाणून बुजून खोदलेल्या सीसी रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे असे जनतेतून बोलल्या जात आहे. तालुक्यातील देळूब, बुखडकी, जांभरून यासह बऱ्याच गावांमध्ये हा प्रकार बघायला मिळत आहे. याकडे जल जीवन मिशन योजनेअंतर्गत ज्या ज्या गुत्तेदारांनी गावातील पाईपलाईनचे काम करण्याचे टेंडर घेतलेले आहेत त्या त्या गुत्तेदारांनी तात्काळ रस्ते दुरुस्ती करून देण्यात यावे असे सर्व गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. अन्यथा नाविलाजाने आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडे दाद मागावी लागेल असे त्यांनी बोलताना म्हणाले. आमच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नांदेड, महाराष्ट्र.